ज्यांचा पोहे करताना लगदा होतो पोह्याचा, पोहे चिकट होतात, तर अशा लोकांसाठी ना अगदी झटपट होणारे पोहे दाखवणार आहे मी. आणि खरंच एकदा हे पोहे जर तुम्ही केले ना तर याच पद्धतीने कराल, आपली जी रेग्युलर पद्धत सोडाल आणि याच पद्धतीने कराल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी करणार आहे अगदी वेगळे पण डिफरंट चवीचे पोहे. तर त्यासाठी ना इथे एक चाळण घेतली आणि या चाळणीमध्ये ना दोन कप पोहे घेतलेले आहेत. जे आपण रेग्युलर पोहे करतो ना तेच पोहे घेतलेत. आणि हे पोहे ना मी अगोदर चाळून घेतले होते, यातला कचरा वगैरे काढून घेतला होता. आता हे पोहे आहेत ना दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहे. तर चाळणीमध्येच बघा घेतल्यामुळे ना यातलं पाणी अगदी लगेच नितळलं जातं आणि पोहे आहेत ना कोरडे कोरडे होतात. आता हे पोहे आहेत ना मी दोन मिनिटं असं साईडला ठेवलं होतं आणि त्यामध्ये घालायची एक छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि एक मोठा चमचा पिठी साखर घातलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. याला ना छान असा कलर आला पाहिजे, जसा आपला पोह्याचा कलर असतो ना सेम तसाच येतो. काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. ज्या तुम्हाला ही पद्धत बघितली तर असं वाटेल की ही काय नवीन पद्धत, पण तुम्ही या पद्धतीने खरंच करून बघा, खरंच तुम्हाला आवडेल. आणि मी माझ्या मिस्टरांना जेव्हा हे दिलं ऑफिसवरून आल्यानंतर त्यांना सुद्धा ही पद्धत खूप आवडली. इथं कढई ठेवली, त्यामध्ये फक्त एक चमचा तेल घातलेले, मोहरी घातलेली आणि मोहरी छान तडतडू द्यायची, मोहरी फुटली पाहिजे तेलामध्ये. त्यामध्येच जिरं घातले आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे, को कढीपत्ता घातलेला आहे आणि एक छोटी वाटी आहे ना शेंगदाणे घातलेले. आणि हे शेंगदाणे आहेत ना छान असे हलके लालसर करून घेतलेत, म्हणजे बदामी रंग करून घेतलाय. अगदी जास्त करपू दिले नाहीत, नाही तर करपट चव लागते पोह्यामध्ये. खमंग अशी चव लागली ना शेंगदाण्याची तर ते पोहे खायला खूप छान लागतात. आता ही गरमागरम फोडणी आपल्याला घालायची आहे या पोह्यांवर आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा रेग्युलर पद्धतीपेक्षा ना खरंच वेगळी आहे, करायला अगदी सोपी आहे आणि ज्यांना खरंच असं वाटतं ना की पोह्याचा लगदा होतो तर त्यांच्यासाठी अगदी झटपट ट्रिक आहे ही. इथं चाट मसाला घेतलाय, एक अर्धा चमचा घेतलाय चाट मसाला आणि हा चाट मसाला सुद्धा आहे ना यामध्ये मिक्स करायचा आहे. आता पहिला एक चमचा मी पिठी साखर घातली आणि परत एक चमचा म्हणजे टोटल दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर जरूर घाला, त्यांनी चव खूप छान लागते. यावर कोथिंबीर घालायचे आणि हे परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे. आणि हे पोहे आहेत ना अगदी शेवटपर्यंत, म्हणजे जर सकाळी केले ना तुम्ही तर संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूद राहतात, अजिबात रबरागत होत नाहीत किंवा वडाक सुद्धा होत नाहीत.
इथं एक टोप ठेवलाय, त्यामध्ये पाणी ठेवलेले आणि ज्या भांड्यामध्ये पोहे मिक्स करून घेतले होते मी, तर त्याच भांड्यामध्ये ना पोहे ठेवून याला एक स्टीम द्यायची आहे. तर मी इथं दोन वेळा स्टीम दिलेली, पाच पाच मिनिटाची अशी स्टीम दिलेली आहे आणि खरंच याचा अजिबात लगदा झालेला नाहीये. तर तुम्हाला दाखवते बघा. आणि कसं झालं ना, माझा टोप होता तो थोडासा छोटा होता आणि जी चाळण होती ती मोठी होती आणि त्याला दोन्ही बाजूनी कड्या असल्यामुळे ना ते हालत होतं सारखंच. परत मी यावर झाकण ठेवते आणि परत दोन मिनिटाची वाफ काढून घेते. आणि कलर बघू शकताय, पहिल्यापेक्षा ना कलर याचा छान असा डार्क झालेला आहे. यामध्ये ना एक छोटा कांदा चिरून घेतला होता, तो घालून घेणार आहे. अगदी बारीक चिरून घेतला होता. यावरतीच कोथिंबीर घालायची आहे आणि हे आपले पोहे तयार झालेले सर्व करण्यासाठी चहासोबत म्हणाल ना इतकी चटपटीत असे हे पोहे लागतात. आणि वरतून थोडीशी ना लसूणी शेव घातली आहे मी, किंवा बाजारामध्ये जी बारीक शेव मिळते ना ती घालू शकता. शेव नसेल घालायची तर वल्ल खोबरं असतं त्याचा किस घातला ना तरीच हरकत नाहीये, पण टेस्ट म्हणाल ना इतकी चटपटीत टेस्ट लागते या पोह्याची. आता इथं मी सर्व करून घेणार आहे. तर तेवढ्यात माझा छोटा मुलगा आला, त्याला पोह्याचा वास आला, त्यांनी मला सर्व सुद्धा करून दिलं नाही. पहिल्यांदा म्हटलं प्लेट मला दे आणि पहिलीच प्लेट मी त्याला दिली. खूप छान वाटलं त्याला जेव्हा हे पोहे आवडले तेव्हा. आणि तुम्हाला सुद्धा आहे ना नक्की आवडतील, एकदा करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. माझ्या फेसबुक पेजला जर अजूनपर्यंत फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.